पिक विमा योजनेचा शेवटचा हप्ता मिळणार आहे. पंतप्रधान खरीप पिक विमा योजनेत 7600 कोटी रुपयांचा एकूण विमा हप्ता कंपन्यांना देण्यात येणार आहे. राज्य सरकारकडून आतापर्यंत सुमारे 6584 कोटी रुपये अदा करण्यात आले.
शेतकऱ्यासाठी आत्ताची सर्वात मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो बघा, आता राज्यातील सर्व शेतकऱ्यासाठी अतिशय आनंदाची बातमी आता समोर आलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, आज पीक विमाचा दुसरा टप्पा खरोखरच सुरू करण्यात आलेला आहे. बघा, 16 जिल्ह्यात 45,900 हेक्टरी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आज येणार आहेत. बघा, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की सर्व आज जिल्ह्याचा पीक विमा यादी सरकारच्या माध्यमातून आता व्हिडिओमध्ये आपण सांगण्यात आलेली आहे. जाहीर यादीमध्ये आपले नाव तुम्ही या ठिकाणी लगेच चेक करून घ्यायचं आहे. बघा, 2022ची यादी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगण्यात आलेली आहे व तसेच 2023ची यादी आहे, 2024ची ही यादी या ठिकाणी आता तुम्ही पाहू शकता की या ठिकाणी बघा की बघा आज रविवार या 16 जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटप होणार आहे. बघा, पीक विमाचं वाटप बघा शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकऱ्यासाठी अतिशय आनंदाची बातमी आलेली आहे. आज रविवार पीक विमाचा शेवटचा टप्पा आता या ठिकाणी सुरू करण्यात आलेला आहे. आता तुम्ही व्हिडिओला सुरुवातीला बातमी देखील पाहिलेली आहे की शेवटच्या टप्प्यामध्ये राहिलेले उर्वरित 16 जिल्ह्याचे पात्र बघा ठरलेले आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, त्यामुळे आता रविवारी तर दुपारपासून बघा 10 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरील 2022 पासून ते 2024 पर्यंत या 3 वर्षाचा राखलेला जो काही पीक विमा आहे ते शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. बघा, आज रविवार आहे, म्हणजेच की दिनांक बघा 14 सप्टेंबर रोजी दुपारी 2 वाजेपासून हे पीक विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हे जमा होण्यात आहे. बघा, या ठिकाणी जमा होत आहे. खूप मोठी पीक विमा शेतकरी मित्रासाठी आलेली आहे. बघा, त्या वर्षात या ठिकाणी पीक विमा तुम्हाला आलेला असल्यामुळे शेतकऱ्यांना जास्तीत जास्त लाभ या ठिकाणी मिळणार आहे. किती मिळणार आहे तर बघा 45,900. बघा, 3 वर्षाचा मिळून पीक विमा हेक्टरी तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. ज्या शेतकऱ्यांना 2022 मध्ये पीक विमा भरलेला असेल, 2023 मध्ये पीक विमा भरलेला असेल, 2024 मध्ये पीक विमा या ठिकाणी भरलेला असेल, तर अशा सर्व शेतकऱ्यांना हा हेक्टरी 45,900 टोटल 3 वर्षाचा मिळून पीक विमा या ठिकाणी तुमच्या बँक खात्यामध्ये मिळणार आहे. बघा, आज रविवार आहे सर, बघा म्हणजेच की बघा 14 सप्टेंबर आहे. आज पीक विमाचा दुपारी टप्पा या ठिकाणी वाटपाचा मुहूर्त लागलेला आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आपल्याला पाहायलाच मिळाले की आता बघा शेतकरी मित्रांनो, सोशल मीडियावर अफवा पसरल्या होत्या की त्या ठिकाणी आता अनेक शेतकरी अपात्र होणार आहेत, यांना बघा पीक विमा मिळणार नाही, त्यांना पीक विमा मिळणार नाही. परंतु सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलेले आहे की त्या ठिकाणी काही तांत्रिक अडचणी आल्या होत्या, त्यामुळे फक्त पीक विमा पहिल्याच टप्प्यामध्ये या 6 जिल्ह्यामध्ये वाटप करण्यात आले. त्या ठिकाणी नमो शेतकरी योजनेचा वाटप सुरू झालाय. बघा, झाल्या अगदी काहीच मिनिटांमध्ये तुमच्या खात्यावरती पीक विमा जमा होईल असे सांगण्यात आले होते. आता अशा प्रकारे ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला त्या ठिकाणी त्यांना सुद्धा बघा कमी मिळाला आणि त्यांना नाही मिळाला असेल ते सुद्धा या ठिकाणी पीक विमा आता जमा करण्याचा आदेश आता या ठिकाणी आलेले आहे. बघा, त्यामुळे ज्या ठिकाणी आता काही तांत्रिक अडचणी आल्या होत्या त्यामुळे पीक विमाचा बघा हप्ता 6 जिल्ह्यामध्ये आतापर्यंत पीक विमा वाटप झालेला आहे.
त्यामुळे 2022 असेल, 2023 असेल, 2024 असेल, तर या 3 वर्षामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांना पीक विमा भरलेला होता आणि केंद्र सरकारने त्यांना पीक विमा या ठिकाणी जमा केलेला नव्हता, यासाठी आता 2022 ते 2025 पर्यंत सर्वच जे काय राखलेला पीक विमाचे जे का दावे मंजूर करण्यात आलेले आहे. बघा, पहिल्या टप्प्यात 6 जिल्ह्यामध्ये जे का वाटप करण्यात आलेलं आहे. आता दुसरा टप्पा या ठिकाणी सुरू करण्यात आले. बघा, बँकेचे सर्व्हर डाऊन होते, काही तांत्रिक प्रॉब्लेम होत्या, तर ते बघा सॉल्व्ह झालेले आहे. आता बघा कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये कोणकोणत्या शेतकऱ्यांना आता या ठिकाणी पीक विमा जमा होते हे तुम्हाला लगेच सांगणार आहे. बघा, सगळ्यात जास्त पीक विमा हरभरा पीक असेल, ज्वारी पीक असेल, सोयाबीन असेल, कापूस असेल, कांदा पीक असेल, उडीद असेल, मूग असेल, या पिकासाठी सर्वात जास्त पीक विमा या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. बघा, त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला अजून पण तुमच्या खात्यावरील पीक विमा कमी मिळाला असेल किंवा जर मिळाला नसेल तर तुम्ही आता या ठिकाणी 13 जिल्ह्यामध्ये जर तुम्हाला नमो शेतकरी योजनाचा 2000 रुपये मिळाले असतील तर तुम्ही आता या ठिकाणी लक्ष देऊन पाहायचं आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, यामध्ये उडीद, सोयाबीन, कापूस, बघा बाजरी, ज्वारी, आता या ठिकाणी अशा प्रकारे 40 ते 45 प्रकारच्या पिकासाठी पीक विमा अगदी 2022 ते 2025 पर्यंत ज्या शेतकऱ्यांना पावसाचे वातावरणामुळे किंवा त्या ठिकाणी नुकसान झाले, गारपीटमुळे नुकसान झाले, अशाच सर्व शेतकऱ्यांना हा पीक विमा या ठिकाणी आता केंद्र सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी देण्यात येणार आहे. बघा, असे सांगण्यात आले. पहिल्या टप्प्यामध्ये शेतकरी वाट बघत बघत थकत होते, परंतु त्या बघा पीक विमा जमा होत झालेला नाही आहे. अखेर पीक विमा वाटपाला सुरुवात या ठिकाणी आजपासून झालेली आहे. त्यामुळे तुमचा जिल्हा कोणता आहे तुम्ही लक्ष देऊन पाहायचं आहे, कारण की 36 जिल्ह्यापैकी 13 जिल्ह्यामध्ये पीक विमाचा वाटप या ठिकाणी आता करण्यात येते. बघा, जवळपास शेतकऱ्यांना 12,000 बघा हेक्टरी पीक विमा या ठिकाणी जमा होत असल्याचे या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलेले आहे. त्यामुळे 13 जिल्ह्यामध्ये यादी कोणकोणती आहे तुम्ही या ठिकाणी आता लक्ष देऊन पाहायचं आहे. तुमचा जिल्हा जर असेल तर या ठिकाणी तुम्हाला पीक विमा अगदी थोड्याच वेळामध्ये तुमच्या खात्यावरती जमा होणार आहे. परंतु यामध्ये एक अट आली आहे आणि ती म्हणजे नमो शेतकरी योजनाचे बघा 2000 रुपये तुम्हाला आता 7व्या हप्त्याचे मिळाले असतील तर तुम्हाला पाहून घ्यायचं आहे की बघा ज्या शेतकऱ्यांना मिळाले आहेत फक्त त्यांनाच पीक विमा या ठिकाणी त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात येते. आता बघा या ठिकाणी पहिला जिल्हा सांगण्यात आलेला आहे की ज्यामध्ये पीक विमा अनेक शेतकऱ्यांना मिळाला नव्हता, त्यात आज जमा होते तो जिल्हा आता तो म्हणजेच की बघा रायगड या जिल्हा. बघा, पहिल्या जिल्ह्यामध्ये हा पीक विमा जमा होते. या जिल्ह्यामध्ये जे जे शेतकरी नमो शेतकरी योजनांच्या 7व्या हप्त्याचे पात्र ठरलेले होते त्यांना आता या ठिकाणी 2000 रुपये त्यांना मिळाले होते. फक्त त्या शेतकऱ्यांना आता रायगड जिल्ह्यामध्ये हा पीक विमा या ठिकाणी हेक्टरी 12,000 रुपये या ठिकाणी आता थोड्याच वेळामध्ये जमा करण्यात येणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा सुद्धा यामध्ये नक्कीच असणार आहे. त्यामुळे इथून पुढे तुम्ही काळजीपूर्वक महत्त्व 2 मिनिट काम काढून ठेवून आणि आता लक्ष देऊन इथून पुढे तुम्ही आता पाहायचं आहे. बघा, यामध्ये पहिला जिल्हा आहे आता बघा सांगण्यात तो म्हणजेच की रायगड हे जिल्हा. आता या जिल्ह्यामध्ये जे जे शेतकरी नमो शेतकरी योजनाचे 2000 रुपये सातव्या हप्त्याचे त्यांना घेतलेले असतील, त्यांना शेतकऱ्याच्या खात्यात आता पीक विमाचे 12,000 रुपये या ठिकाणी जमा करण्यात येणार आहे. बघा आता बघा शेतकरी मित्रांनो, त्या बघा त्यानंतर पुढचे 2 नंबरचा जिल्हा आहे ते म्हणजे की बघा लातूर. हा लातूर जिल्हा बघा जिल्ह्यामध्ये जवळपास 20% शेतकऱ्यांना आतापर्यंत पीक विमा मिळाला आहे. बाकीचे शेतकरी वाट बघत होते, तर त्यांना थोड्याच वेळामध्ये आता पीक विमा तुमच्या खात्यामध्ये पीक बघा बँकेच्या खात्यात येणार असल्याची मोठी अपडेट या ठिकाणी समोर आलेली आहे. त्यानंतर बघा पुढील जिल्हा अतिशय महत्त्वाचा आहे. ज्या जिल्ह्यामध्ये बघा जवळपास सर्व शेतकऱ्यांना नमो शेतकरी बघा योजनाचे 2000 रुपये या ठिकाणी आता मिळाले आहेत, त्यांनाच खात्यावरती आता टोटल हेक्टरी 12,000 रुपये आता पीक विमाला बघा पीक विमाचे मिळणार आहेत. आता तुम्हाला जिल्हा बघा कोणताही लक्ष देऊन पहा, जर तुमचा जिल्हा या यादीमध्ये असेल तर तुम्हाला सुद्धा पुढील 10 ते 15 मिनिटांमध्ये तुमच्या खात्यात त्या ठिकाणी पीक विमाचे पैसे हेक्टरी 12,000 रुपये या ठिकाणी जमा करण्यात येणार आहे. बघा त्यानंतर आता पुढील जिल्हा सांगण्यात आलेले आहे म्हणजेच की सिंधुदुर्ग हे जिल्हा आहे. बघा आता या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांना 2022, 2023 आणि 2024ला जर शेती पिकाचे नुकसान झालेले असेल तर तुम्हाला सुद्धा या ठिकाणी पीक विमा हेक्टरी 12,000 रुपये जमा करण्यात येतोय. शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरीचे 2000 रुपये तुम्हाला आलेले असतील तर तुम्ही इथून पुढे काळजीपूर्वक आता लक्ष देऊन पाहायचं आहे. बघा तुमचा सुद्धा जिल्हा यामध्ये असेल तर तुम्हाला सुद्धा पीक विमा जमा झालेला नसेल तर तुम्हाला सुद्धा हा लाभ त्या ठिकाणी जमा करण्यात येणार आहे. बघा आता बघा शेतकरी मित्रांनो, पुढील जिल्हा सांगण्यात आले तो म्हणजे बीड. बघा बीड हे जिल्हा आहे. बघा आता बीड जिल्ह्यामध्ये जवळपास 3 लाखाहून वरती त्या ठिकाणी पीक विमाचे पात्र शेतकरी ठरले होते, परंतु काही तांत्रिक अडचणीमुळे पीक विमा त्यांना मिळाला नव्हता. तर आता पीक विमा या ठिकाणी जमा करण्यात येतोय. बँकेच्या काही तांत्रिक प्रॉब्लेम असल्यामुळे त्यांना पीक विमा मिळाला नव्हता. आता पीक विमा त्यांच्या बँक खात्यावरती वितरित सुरुवात झालेली आहे. त्यानंतर आता सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे की पुढील जिल्हे अतिशय महत्त्वाचे आहे. तुमचा जिल्हा यामध्ये नक्कीच असणार आहे, त्यामुळे आता लक्ष देऊन पाहायचं आहे. आता बघा पुढील जिल्हा सांगण्यात आलेला आहे तो म्हणजे छत्रपती संभाजीनगर आणि जालना या दोन जिल्ह्यामध्ये जवळपास 5.5 लाख शेतकरी आता या ठिकाणी पीक विम्याचे पात्र ठरले होते, परंतु पहिल्या टप्प्यामध्ये त्यांना पीक विमा मिळाला नव्हता. त्यांना आता पीक विमा आता या ठिकाणी जमा करण्यात येतोय. आता तुम्ही या ठिकाणी लक्ष देऊन पाहायचं आहे. आता बघा पुढील जिल्हा जो काही सांगण्यात आलेला आहे तो म्हणजे की रायगड आणि रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये ज्या शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनाचे 2000 रुपये त्यांच्या खात्यात आलेले आहेत त्या शेतकऱ्यांच्या खात्यावरील आता पीक विमाचे या ठिकाणी दुसऱ्या टप्प्याचे तुम्हाला हेक्टरी 12,000 रुपये आता मंजूर करण्यात आले आहेत. बघा त्यानंतर आता पुढील जिल्हा ते आता महत्त्वाचा असणार आहे तो म्हणजे लातूर आणि त्यानंतर नांदेड या दोन जिल्ह्यामध्ये यावर्षी पावसाकळी खूप झाले आणि त्यामुळे त्या ठिकाणी नुकसान भरपूर झाले. तर ते नुकसान जे काही झाले आहे त्यासाठी आता पंचनामा करण्याचा आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले होते. त्यामध्ये हे एक अतिशय आनंदाची बातमी आलेली आहे. बघा ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नव्हता त्यांना पीक विमा या ठिकाणी जमा करण्यात येतोय. त्यानंतर आता पुढील जो काही जिल्हा आहे तो म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा सातारा आहे.
पुणे आहे. त्यानंतर पुढील जिल्हा धुळे, अकोला, नंदुरबार या जिल्ह्यामध्ये सुद्धा पीक विमाचा दुसरा टप्पा या ठिकाणी सुरू करण्यात आला आहे. बघा, तुम्ही सुद्धा पीक विमाचे त्या ठिकाणी तुम्हाला हेक्टरी बघा, हे बघा हक्काचे 2022, 2023 व तसेच 2024 जर तुम्हाला पीक विमा या ठिकाणी मिळाला नसेल तर तुम्हाला सुद्धा मिळण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे. त्यामुळे तुम्ही अशाच प्रकारे व्हिडिओ पाहण्यासाठी अतिशय बघा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि आपल्या व्हिडिओला देखील एक लाईक नक्की करून ठेवा. धन्यवाद.